gadhinglaj नगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवकपदी आज आपण पाहिलं तर बाळासाहेब घुगरी आणि राजू जमादार यांची निवड झालेली आहे. निवड झाल्यानंतर ज्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत अतिशय जल्लोषामध्ये यांचं या निवडीचं येथे स्वागत केलेलं आहे. तर आपल्यासोबत बाळासाहेब घुगरी आहेत, जे की आतापर्यंतची निवडणूक जी झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यंत्रणा लावली जात होती किंवा पडद्यामागून जी सूत्र हलवली जात होती, याचे मुख्य जे मानले जात होते ते बाळासाहेब घुगरी हे त्यापैकी एक होते. त्यांच्यावर मोठी जबाबदारी होती. आता आपण पाहतोय की मंत्री मुश्रीफांनी त्यांचं नाव सुचवल्या पद्धतीने त्यांना स्वीकृतपदी येथे घोषित करण्यात आलेले आहे. काय सांगताय बाळूदादा, संपूर्णच निवडणुकीमध्ये तुमची भूमिका, तुमचं जे काय कार्य आहे हे महत्वाचं ठरलेलं होतं आणि आपण पाहिलं शहरामध्ये डिजिटल देखील लागले किंवा किंग मेकर म्हणून तुमची ओळख होती आणि आज तुमची स्वीकृत नगरसेवकपदी तुमची निवड झालेली आहे.
आमचे नेते माननीय नामदार मुश्रीफ साहेब, माझे नवनिर्वाचित नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक नगरसेविका यांचे मी महिला मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या नगरपालिकेत काम करायची संधी दिली आणि माननीय नामदार मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच gadhinglaj शहराचा मी विकास करू. राहिला विषय किंग मेकरचा, तर या ऐतिहासिक विजयात जे सगळ्यात जास्त लीड आजपर्यंत नगराध्यक्ष निवडून आला होता त्या याला या नगरीने निवडून दिले आणि या ऐतिहासिक विजयात ज्या ज्या आमच्या कार्यकर्त्यानं जे काही जीवाचं रान केलं आणि जे वेळ दिला, सर्वच किंग मेकर आहे.
गडहिंग्लजच्या प्रगतीच्या या वाटेमध्ये किंवा प्रवासामध्ये तुमच्या दोघांचं सहकार्य असेल या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, नगरपालिकेच्या सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांना?
भले आमची वेळ कमी असेल पण ते प्रत्येक वर्षाचा मी दिवस करून जास्तीत जास्त विकासासाठी आपण प्रयत्न करू.
तर आपण पाहिलं की बाळासाहेब घुगरी ज्यांनी निवडणुकीमध्ये अतिशय महत्वाची भूमिका बजावलेली होती आणि त्यांना आता स्वीकृत नगरसेवकपदी त्यांना संधी मिळाली, त्यांची निवड झालेली आहे. याशिवाय राजू जमादार जे आहेत, नगरपालिकेच्या जे शिक्षण मंडळ होतं तेथे माजी उपाध्यक्ष होते म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. याशिवाय राष्ट्रवादीचे कट्टर आणि खंबीर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. अनेकदा त्यांना निवडणूक लढवण्याची संधी आलेली होती, पण मंत्री मुश्रीफांच्या एका शब्दाखातर त्यांनी ही निवडणूक लढवलेली नव्हती, माघार घेतलेली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचं काम हे राजू जमादारने केलेलं होतं. तीच पक्षनिष्ठा बघून मंत्री मुश्रीफांनी स्वीकृत नगरसेवकपदी त्यांची निवड केलेली आहे. स्वीकृत नगरसेवकपदी तुमची निवड झाली. अनेक वर्षाचं बलिदान तुम्हाला या निवडणुकीच्या किंवा या स्वीकृत नगरसेवकाच्या माध्यमातून तुमचं मार्गी लागताना दिसतं.
गेली 20 वर्षे मी मुश्रीफ साहेबांचं काम करतोय आणि 2 वेळा मी माघार घेतलो होतो आणि साहेबांच्या शब्दाखातीर मी माघार घेतलो. मुश्रीफ साहेबांचा, नावेद साहेबांचा, सर्व नगरसेवकांचा आणि कोर कमिटीचा मी मनापासून आभारी आहे.
इथून पुढे तुमचं कसं सहकार्य असेल नगरपालिकेला, तुमच्या पक्षाच्या नगरसेवकांना आणि एकंदरीतच या पालिकेच्या सभागृहाला?
जे साहेब काय सांगतील आणि नगराध्यक्ष उभं जे काम करतील त्याच्यात मी आणि बाळासाहेब घुगरे आम्ही एक gadhinglaj विकासासाठी आम्ही काम करू.
आदरणीय बाळासाहेब बँकेचे चेअरमन होते, सामाजिक अनेक शैक्षणिक संस्थेमध्ये सुद्धा ते संचालक म्हणून आणि सल्लागार म्हणून आहेत. त्यामुळे नक्कीच या विकासामध्ये त्यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी लाभणार आहे. राजू जमादार सर्वसामान्य घरातून जरी आले असले तरी शैक्षणिक कामामध्ये फार मोठी त्यांचं योगदान आहे आणि शिक्षण मंडळावर अनेक वर्ष त्यांनी त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून काम केल्यामुळं या शहरातल्या शिक्षण संस्थेच्या बद्दलच्या आणि शालेय शिक्षण संस्थेच्या बद्दलच्या अडचणी त्या जवळून बघितलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचाही या ठिकाणी विकास कामाच्या बाबतीत फार मोठं योगदान या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे दोघंही नवनिर्वाचित सदस्यांचं फार मोठं योगदान या विकासासाठी आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
जे काही बाळासाहेब घुगरी यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जे काही काम केलेलं आहे या कार्याची पोच त्यांना मिळालेली आहे. तसेच राजू जमादार यांची पक्षनिष्ठा त्यांची कामाला आलेली आहे. आणि आता आपण पाहिलं तर या स्वीकृत नगरसेवकपदी निवडून आल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही गडहिंग्लजच्या प्रगतीसाठी, गडहिंग्लजच्या विकासासाठी जे काही करायला लागेल ते करण्यासाठी आपण सज्ज आहोत.